Tiwasa मतदारसंघाच्या विकासासाठी गावाच्या पायावरून सुरुवात करण्याची गरज असल्याचे प्रतिपादन आमदार राजेशभाऊ वानखडे यांनी केले. तिवसा शहरात आयोजित सरपंच परिषद आणि अभिष्टचिंतन सोहळ्यात ते प्रमुख अतिथी म्हणून बोलत होते. त्यांच्या या वक्तव्याने गावाचा विकास साधण्यासाठी लोकसेवकांना अधिक सक्रिय व्हा असा संदेश दिला. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि समर्थ सोटागीर महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आले. आमदार राजेशभाऊ वानखडे यांनी उपस्थितांना संबोधित करताना सांगितले की, ग्रामगतीसाठी लोकसेवेला समर्पित राहून जनसेवा वाढवायची आहे. आपले गाव खऱ्या अर्थाने विकसित व्हायला हवे आणि याची सुरुवात आपल्या गावातूनच होईल. या विकासाचा आधार गावकऱ्यांच्या सहभागावर अवलंबून आहे. गावातील प्रत्येक नागरिकांनी आपल्या गावाच्या विकासात योगदान देणे आवश्यक आहे. यावेळी आदर्श ग्राम बडोदा येथील माजी सरपंच भास्कर पेरे पाटील यांनी आपल्या विचारांची मांडणी करताना म्हणाले, गावाची ओळख तुमच्या हाती आहे. विकासाच्या पथावर जाण्यासाठी धैर्य, इच्छाशक्ती आणि एकता आवश्यक आहे. त्यांच्या या विचारावर उपस्थितांनी जोरदार समर्थन व्यक्त केले. या कार्यक्रमात तिवसा तालुक्यातील सरपंच, ग्रामस्थ आणि महिलांचा मोठा सहभाग होता, ज्यामुळे सहभाग आणि सहकार्यासाठी महत्त्व स्पष्ट झाले. आमदार राजेशभाऊ वानखडे यांना विविध मान्यवरांच्या हस्ते शाल आणि श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी भाजप कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. अखेरच्या विचारात या कार्यक्रमाने येणाऱ्या काळात गावाच्या विकासासाठी एक सामूहिक प्रयत्न करण्याची प्रेरणा दिली आहे, ज्यामुळे तिवसा मतदारसंघाची आगामी विकास यात्रा अधिक आत्मविश्वासाने सुरू होईल असे स्पष्ट दिसून येते. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.
भास्करराव पेरे पाटील, आमचे मार्गदर्शक शिवराजजी कुलकर्णी, दिनेशजी सूर्यवंशी, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ज्यांनी माझ्यावर विश्वास टाकला, त्यांनी मला मतदानाच्या रूपाने आशीर्वाद दिले, ते सर्व वडीलधारे मित्र, महिला भगिनी, सर्वांचं मी आज या विश्वजन दिनाच्या दिवशी, या सरपंच परिषदेच्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. पेरे पाटलांचं भाषण झालं. त्यांना बोलवण्यामागचा उद्देशच एवढा होता की एक एक सुरुवात तरी आपण केली पाहिजे. एखाद्या कामाची जर सुरुवात केली पाहिजे. त्यांनी जे काम केलं त्यांना 30-40 वर्ष लागले. इतका सोपा विषय नाही आहे. म्हणून आपले जे गावातील पुढारी आहे, गावातील प्रमुख मंडळी आहे, त्यांनी एक धडा घेतला पाहिजे की सुरुवात आपण करूया. आपण आपला मतदारसंघ विकसित झाला पाहिजे, त्यात सर्व कामं झालं पाहिजे, म्हणून आपण सुरुवात आपण आपल्या गावापासून करूया असा एक संकल्प आजच्या दिवशी आपण करू. आणि आपण सर्वजण इथं आज आलात, शुभेच्छा देण्यासाठी आला, आशीर्वाद देण्यासाठी आला, तुमच्या सर्वांचं मी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.